महाकुंभमेळा हा 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. महाकुंभमेळ्यामधील व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. आता या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये महिलेने असं काही कृत्य केलेलं आहे की ते पाहून अनेक लोकांना राग आलेला आहे. महाकुंभमेळ्यामध्ये अनेक साधू येत असतात आणि ते तपस्या करत असतात. आता हे बाबा एका काटेरी झुडपावर झोपलेले असतात आणि अनेक लोक त्यांना पैसे देऊन जातात. परंतु इथं जी महिला आलेली आहे ती काय बोलत आहे ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. त्याचबरोबर या महिलेने केलेले कृत्य अनेक लोकांना आवडलेलं नाही, अनेक लोकांना प्रचंड राग आलेला आहे. या व्हिडिओमध्ये महिला म्हणत आहे की तुमच्या जवळचे चिल्लर ते सुट्टे पैसे माझ्याजवळ द्या, मी तुम्हाला नोटा देते. त्यानंतर ही महिला म्हणत आहे की ते पैसे तुम्हाला जमा करावे लागतील. ती पुढे म्हणत आहे की तुम्हाला मोह माया नसते तर मग तुम्ही पैसे कशाला घेता, असं इथं ती बोलताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये ते साधू म्हणत आहेत की मला 2 मुले आहेत, असं करू नका. हे पाहिल्यानंतर अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. या महिलेला चांगलंच झापलेलं आहे. काहींच्या कमेंट्स अशा आलेल्या आहेत की अगं बाई त्यांना जगू देना, आधीच त्यांची परिस्थिती कशी आहे आणि एवढ्या पैशाने ते काय बंगला बांधणार आहेत की काय, तुला पैसे द्यायचे नसतील तर नको देऊ, त्यांना जगू दे, अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत.
नोट में कन्वर्ट करके दे रही हूँ, जल्दी लाओ. सिक्के हैं आपके पास तो मैं नोट में कन्वर्ट करके दे रही हूँ 2 मिनट के अंदर. लाओ. अरे लाओ तो, दो तो.
नहीं तो महाराज जी.
आप तो अभी तो बैठे थे, आपको तो पैसे की कोई मोह माया नहीं थी.
ना, ना.
अब आपको मोह माया आ गई? बड़ी जल्दी आप तो वहां से उठ के मोह माया आ गई.
तर अशी ही घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.